सरत्या वर्षाला निरोप देताना शिर्डीत हजारो भक्तांनी साई दर्शन घेतलं. नवीन वर्षाची सुरुवात साईंचं दर्शन घेऊन करण्यासाठी मोठ्या संख्येनं भाविक दाखल झालेत आणि त्यामुळे या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी साई मंदिर रात्रभर खुलं ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे भाविकांना रात्रीही साईंचं दर्शन घेता येणार आहे.
साई दर्शनासाठी शिर्डीमध्ये आज भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे आणि साई मंदिराच्या दर्शन रांगा भाविकांनी फुलून गेलेल्या आहे. मी आता नवीन दर्शन कॉम्प्लेक्समध्ये आहे आणि आपण जर बघितलं तर भाविकांचा जो ओघ आहे तो सकाळपासून या ठिकाणी सुरू आहे आणि आता यावेळी मात्र नवीन दर्शन कॉम्प्लेक्स सुरू झाल्यानं अतिशय जलद गतीनं दर्शन भाविकांना मिळतंय आणि या ठिकाणावरनं हजारो जे भाविक आहेत ते नवीन दर्शन कॉम्प्लेक्स मधनं जात आहेत. या ठिकाणी जवळपास 12 जे हॉल आहेत मोठे मोठे ते बनवलेले आहेत आणि अतिशय वातानुकूलन असलेल्या या दर्शन रांगेमध्ये भाविकांना बसण्याची व्यवस्था आहे, इमर्जन्सी एक्झिट आहे किंवा सगळ्या सुविधांनी युक्त अशा या दर्शन रांगेमुळं अतिशय लवकर दर्शन भाविकांना घेता येत आहे. त्यामुळं आपण जर बघितलं तर सकाळपासून आतापर्यंत जवळपास 50,000 पेक्षा जास्त भाविकांनी शिर्डीमध्ये हजेरी लावलेली आहे. अजूनही भाविकांचा ओघ जो आहे तो सुरू आहे आणि रात्री देखील साई मंदिर खुलं राहणार असल्यानं देशभरातून राज्यभरातून भाविक या ठिकाणी दाखल होत आहेत. साई नामाचा जयघोष करत नवीन वर्षाची सुरुवात साई दर्शनानं करण्यासाठी भाविक शिर्डीमध्ये दाखल होताना दिसत आहेत. Harish Dimote, News 18 Lokmat, Shirdi, Ahmednagar.